मित्रांनो, पहाटेच्या जवळजवळ पावणे तीन वाजल्या आता आणि या पिवडीचा काय राड आहे बघा. उठली आणि झोपू द्यायला आम्हाला, नुसते अंगावर खेळते. एवढ्या ए बाळा झोप की ग, झोप की, झोप की. तसं का बघते? झोप बरं तू, जा झोप, जा झोप की. काय झालं तुला पिऊ? ए पिऊ, काय बघते? झोप केला का? नुसतं बसली उठून. एवढ्या काय घेतलं? झोपू दे की पिऊ. अं, नको, मी झोपतो आता. उठू नको आम्हाला, उठू नको, झोपतो आता. Good night. काय करते? झोप केला का? झोप केला का? रातच उठून लागाय, कालवा लावलाय. एवढ्या अगं आम्ही डोळा झाकले, काय पण उच करते तू. काय हे? नको मला, झोप झोप. हम्म. बौ बौ बौ. एवढ्या झोप की ग. ह्याच्या मायला ह्याच्या नुसतं बसली. चल झोप झोप बाळा. झोप झोप हा, झोप झोप. बघ मम्मी झोपली इथं. हं. उठव मम्मीला, उठव उठव.
अयो. आह. गपकी.
एवढ्या
हाय गप गप काली.
झोप, उठू नको.
झोपली आता पिवली, झोपली पिवली, झोपली. अगं झोप की बाय, झोपले. Good night. आता उठू नको. Good night. तुला आहे का लाज? आ गुड नाईट म्हणली, झोपली होती ना? अच्छा गावात काय बघते एवढ्या? झोप केला का? आता काय करणार बाबा. Good night. दुसऱ्यांच्या अंगावर झोपून झोपामुळे करते. हान मम्मीला, हान हान. उठव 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 मम्मीला, उठव मम्मीला, उठव. हां मम्मीला उठव, उठव उठव उठव. झोपले. उठव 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 मम्मीला, उठव. एवढ्या मम्मीला उठव. मग झोपली. उठव. बोर्डाकडे बघते, जायचंय काय? ए माझ्याकडे नको तुझा गाडा. जा जा झोप जा झोप.
झोप बघ.
ऐ आईच्या गावात सर माग पिवड्या. हो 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 माग बाबा नको. झोप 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 बाबा, बस. झोप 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 झोप. Good night. आता तुझ्यावर ध्यान ठेवायला आम्हाला काय तर जागरणच करावं लागतंय का नाही? झोपू दे का पिवड्या. अयो काय राहून राहून होतं तुला? झोपा. हम्म. आता माझ्या अंगावर बसली. अयो आईच्या गावात बाई. काय झोप बरं इथं, झोप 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 इथं झोप. आता उठू नको बरं तीन दिवस. झोप झोप. Good night.
भाऊ भाऊ झोपली वाटतं. आता आता बंद करू का कॅमेरा? अयो झोपली वाटतं म्हणलं, कशी बघते. झोप. Good night. तुला का रातच खेळते तो, रातच जलामली पहाटे चार वाजता. झोपली पिवडी आता. Good night. कशी पांघरून घेऊन झोपली. चला बरं झालं. अयो कशी बघते. चला म्हणलं की झोप आहे माकडे. Good night. अयो अयो नाही बाबा, आता करंट लागला. झोप आता, आ- आता झोप.
आता झोप किती पिवड्या अगं.
हम्म, झोप.
उहुं. हं. ये झोप.
Good night.
या अलीकडे.